नमस्कार मी आत्ता आहे खेड दापोली रस्त्यावरती हा प्रमुख राज्यमार्ग आहे मला वाटतं जवळजवळ शंभर कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे एस एम सी कॉन्ट्रॅक्ट कन्स्ट्रक्शन महाड आज आपण परिस्थिती बघत असाल अवकाळी पावसामध्ये ही हा रस्ता बंद आहे आज आमचा हा हम रस्ता बंद आहे एसट्या बंद आहेत आमच्या इथे मोठी मोठी दोन दोन चार गावं आहेत म्हणजे दळणवळणाची साधनं कमी आहेत बंद झालेली आहेत आज हा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाची लक्षणं नाहीत आणि आपला मान्सून देखील सुरू होत आहे देखील सुरू होत आहे त्यामुळे हा रस्ता मला वाटतं सहा महिने बंद होणार आहे याला सर्वस्वी जबाबदार एस एम सी कन्स्ट्रक्शन आणि इथले पीडब्ल्यू डीचं जे खातं आहे जठार मॅडम यांचा याला कारणीभूत आहे या जठार मॅडमनी आमच्या कोकण रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली थेर दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास कामं वाट लावलेली आहे तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार त्या जठार मॅडम आहेत यांच्यावरती कार्यवाही व्हावी त्यांना सस्पेंड करावं सक्तीच्या रजेवरती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं बोगस कामं करणार असतील त्याला शासन करावं आणि एस एम सी कन्स्ट्रक्शनचं काम देखील बोगस आहे आपण कॉन्क्रीट बघाल यावरती केलेले स्लॅब बघा हे सर्व बोगस आहेत तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना जठार मॅडम आणि सगळ्या पीडब्ल्यूच्या त्या रामसे सकट यांना मी स्वस्त बसू देणार नाही त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला इशारा आहे हे त्यांनी समजावं